Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
चारित्र्य संपन्न व्यक्तिमत्वास संतपद प्राप्त होतं. देवळाली प्रवराचे समर्थ बाबुराव पाटील महाराज हे त्यापैकी एक संत होते, असं प्रतिपादन समाज प्रबोधनकार निवृत्ती महाराज इंदोरीकर यांनी केलं. राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथील सर्व धर्मियांचे श्रद्धास्थान श्री समर्थ बाबुराव पाटील महाराज यात्रा उत्सवास आज मंगळवारपासून प्रारंभ झाला. या निमित्तानं आयोजित कीर्तनात भाविकांना मार्गदर्शन करताना इंदोरीकर बोलत होते. प्रारंभी समर्थ बाबुराव पाटील महाराज मंदिरात इंदोरीकर महाराजांनी दर्शन घेऊन पुष्पहार अर्पण केला. यावेळी यात्रा कमिटी पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. पुढे बोलताना इंदोरीकर महाराज म्हणाले की समर्थ बाबुराव पाटील महाराजांच्या यात्रा उत्सवात सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन गुण्या गोविंदांना आनंद लुटतात, हे अगदी दिशादर्शक आहे. यावेळी संत पूजन विशाल कराळे व शहादेव कांबळे मास्तर यांनी संतपूजन केलं. शहरातील मुस्लिम समाज बांधवांनी देखील इंदोरीकर महाराजांचा सन्मान केला. परिसरातील गायक, वादक, टाळकरी व भजनी मंडळांनी या कीर्तनास साथ संगत दिली. यावेळी यात्रा कमिटी पदाधिकारी व भाविक भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते. आवाज जनतेसाठी श्रीकांत जाधव सह ऋषीराव, देवळाली प्रवरा.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.